रामचंद्र श्यामराव जाधव.
जाधव साहेब, काय घटना झाली होती?
साहेब, आता आम्ही बसले होते, आम्ही खुर्ची टाकून ते आम्ही म्हणलं येतो बोलला, भाऊ बोलला, भाऊ होता सक्का माझा. मग आले की ते तिकडून काट्यान कुऱ्हाडे सगळं आणले होते मारायला. डायरेक्ट मारायला सुरू केलं साहेब. आता आपल्या गावामध्ये सुताक होता, आपल्या दिलीपराव वारला. हा, दिलीपराव वारला म्हणून सुताक पडला. कोणी गावाला लोक आले नाही, आम्हाला आले नाही. त्याच्यामुळं आता म्हणलं आम्हाला मारून लगेच निघून गेलो साहेब सगळंच.
तुम्हाला मारलं?
हा.
कारण काय मारलं?
कारण म्हणत ते आता पोरीमुळं. भावाची पोरगी होती, आता काकाची मुलगी होती, त्या पोराला दिलत. त्याला दिलत म्हणलं आम्ही सांगितलं बाबा 6 महिने झाले आता पोरगी बाळती झाली, बाळती झाली म्हणलं तुम्ही सांगितलं पाठवून दे बाबा, आपण आपले नाता होते असं जवळ जवळ आहे, पाठवून दे. तुला नाही पाठवायचं ते बी सांग बाबा. हा, मी म्हणलं ते सांगायचं ते म्हणलं नाही बोलला, बरं पाठवायचं पाठव ते बी सांग, फारकत घ्यायचं फारकत घे तुला असं बोललो. ते डायरेक्ट त्यानं मारायलाच माणसं आणले वाघीहून. वाघीचे माणसं हे 10-15 माणसं दोन गाड्या भरले आणि साळांबरपूरचे माने झाकणे म्हणून, बापू झाकणे म्हणून ते माणसं आणले मारायला. तिचा मामा होता आमच्या याचा भावाच्या बायकोचा, त्यांना माणसं आणले. दिलेले आम्ही पोलीस ठाण्यात दिलेले बोरीमध्ये, बोरीत सांगितले सगळं झालेले. मग आम्ही बोललो बाबा डायरेक्ट आम्हाला मारून गेले.
घटना केव्हा झाली?
घटना 10 वाजता 10:30ला झाली साहेब.
किती तारखेला झाली? किती दिवस?
कालचे दिवस.
तारीख झाली.
हा.
जबाब झाला का तुमचा?
हा.
पोलिसांनी जबाब घेतला का तुमचा?
जबर नाही घेतलं, आज येणार आहे ते. काल आलो दुपारी. आता पोलिसांना सांगितलं त्याला अटक करावं ते वाघीच्या माणसाला, साळा माणसाला अटक करा म्हणले साहेबांना. आमचे साहेबांनी बी सांगितलं, फोन करून सांगितलं पोलीस ठाण्यामध्ये. हा, मुन्ना पारवे साहेब सांगितलंय तर टाकतो बोलला सगळ्यालाच विगत आम्ही बोलले.
जगन्नाथ शिंदे, राहणार दुधगाव आहे. मी माझ्या मामापाशी पहिले काम करत होतो. माझं लग्न झालंय त्यांच्या मुलीशी, तर माझी आई एकटी आहे. तर मी त्यांच्याकडे कामाला होतो. आता 4 वर्ष त्यांच्याकडे काम केलंय. त्यांनी मला पैसे नाही दिले, तर मी काय केलं, गावी आलो. गावी आलो तर बायकोला डिलिव्हरीसाठी सोडलं होतं. तर बायकोला बोलला आता डिलिव्हरी झाले 1.5-2 महिने झाले. तो बायकोला घ्यायला मी गेलो तर ते पाठवले नाही. तर वापस आलो इथे तर ते त्यांना फोन केलं, बोलवलं इथं बोलण्यासाठी, तुम्हाला पाठवायचं आहे का नाही. तर ते येऊन डायरेक्ट मारामारी केल्या आणि मला कुऱ्हाडीने मामाने हाणलं इथे.
काय नाव आहे तुमचं?
त्यांचं संजय शामराव जाधव.
कुठले राहणार?
ते पण दुधगावचे ते. त्यांनी मला कुऱ्हाडीने मारले आणि त्याची पोरगी पण तिथंच होती आणि सासू पण तिथंच होती. त्यांनी पण दोघींनी माझ्या आईला पण मारले.
सासरवाडीच्या लोकांनी तुम्हाला मारलं?
हा.
किती लोकांना मारलं?
सासरवाडीच्या लोकांनी नाही, सासरवाडीचे मामा सगळे इथंच आहेत ते. त्यांनी काय केलं, माझ्या सासऱ्याने जाऊन दुसऱ्या गावाचे माणसं घेऊन येऊन वाघीचे तिथले माणसं आणून आम्हाला मारले. त्यांच्या सगळ्या भावांना पण मारलं आणि हे त्यांचे चुलत पोरग आहेत त्यांना पण मारलं. आम्हाला 5 जणांना मारलं, चार जेंट्स आणि एक लेडीजला. पोलीस स्टेशनला बोरीला गेलतो, तिथं दिलं. मग त्यांनी सांगितलं हॉस्पिटलमध्ये जा, सरकारी हॉस्पिटलमध्ये, तिथं पट्टी वगैरे करा, मग त्याच्यानंतर परभणीला जा बोलले. मी बोलतो माझं हे म्हणणं आहे की ते त्यांच्यावर केस करायचं, कारवाई की काय करायचंय, तुम्हाला पाठवायचंय की नाही पाठवायचं, आम्हाला काहीतरी सांगायचं. माझ्या मुलाचं आता हे बारसं आहे, जावे काढायचे आहेत, ते पाठवतच नाहीत. त्याच्यामुळे त्यांना बोलायला बोलवलं होतं तर डायरेक्ट मारायचं चालू केलं त्यांनी. मग अटक करावी आणि त्या हे सांगा की आम्हाला पाठवायचंय की नाही पाठवायचंय, मग त्याचे काहीतरी करा, हे त्यांच्याशी निवेदन आहे.
मारलं तुम्ही?
मला माझ्या सासऱ्याने, सासूने आणि बायकोनी त्यांनी मारलं आणि त्याच्यानंतर 2 गाड्या आलते त्यांच्यासोबत, त्यांनी पण मारलं. मला कुऱ्हाडीने मारलं म्हणून मी बेहोश पडलो होतो. मी बाकीच्यांना बघितलं नाही, पण ह्यांनी मला मारलं. त्याच्यानंतर ते सगळ्यांनी येऊन यांना मारलं बाकीच्यांना.
मला काय बाबा, मी गेलते पोरीला आणायला, तिच्या बाळंतपण झाली पोरगी, 2 महिने झाली.
तुमच्या सुनाला आणायला गेले तुम्ही?
सोनाला आणायला गेलतो तर सून 4 वेळेस गेलं, 4 वेळेस तिनं वापस लागली. बाळातीन झाली, 2.25 महिने झाले. 2 महिन्यांच्या नंतर गेले, म्हणलं बाळ मला बारसा करायचं, जावळे काढायचे, पाठवा मला पोरगी. तर ते म्हणले गावीला यायचं, गावीला ये म्हणलं तर मग आम्ही गावीला आलो. गावीला 8-15 दिवस वाट पाहिलं आम्ही ये म्हणून. ते येते येते म्हणले ना, आले की आम्ही बसलेलो होतो, बसलेलो होतो तर डायरेक्टच मारायचं सुरू केलं त्यानं. पोराला कुऱ्हाडीनं मारलं, खाली पाडलं, मला 2-3 मारले, बेसूद पडलो आम्ही. मागणी काय आहे, ते सोनाला पाठवले तर बरं आहे, नाही पाठवले तर मग कारवाई करणार आम्ही. गेलतो आम्ही जिंतूरला पोलीस स्टेशनला गेलतो, तर ते एवढं मार लागलं म्हणून ते म्हणले परभणीला जा. म्हणलं की ते परभणीला जा, ऍडमिट व्हा, कारवाई करणार त्याच्यावर.
सचिन गुलाबराव जाधव आहे माझं नाव, मी राहणार दुधगाव आहे. मला सख्या चुलत्याने मारलं 5 जणांना लावून कुऱ्हाडीने.
काय झाले होते?
म्हणजे मुली लग्नाच्या मुलीचं होतं मॅटर ते. त्यांनी डायरेक्ट येऊन मारामारी चालू केली डायरेक्ट. कारवाई करा म्हणजे करा.
मला बी मारले, त्यांना बी मारले. आम्हाला काहीतरी करा.
कोणता गाव आहे आपला?
दुधगाव हो.
तुमच्या समोरच मारलं का?
हो.
म्हणून आम्ही विश्वासाने राहिलो, नाहीतर मग विश्वासने नाही तर माणसं जमा केलं असत ना आम्ही. आम्ही म्हणलो होतो आपले घरचं घरचं आहे, भाऊ आहे, मग भाशी आहे, भाषेला आपण इन्कार कसे करावं? त्यासाठी विश्वासाने भावाने राहिले. नाहीतर मुकाट्यानं येऊन आणि मुकाट्यानं हानमार केलं त्याने. आम्ही बी नव्हतो, आम्ही आहे अंबडला, तिथून पळत आलो आम्ही. तर यांनी इतकं गुन्हा करायचे नव्हतं ना, भावाला मारायचे नव्हतं ना. काय गुन्हा करायचे असलं तर बहिणीला करायचं होतं, जावायला करायचं होतं ना गुन्हा. हा, चुकलं असलं तर भाषा चुक
त्यांनी मध्यस्थी करून समजवण्याचा प्रयत्न केला.
हा हा, आम्हाला विश्वास असला तर आम्ही माणसं जमा केलं असत, आम्ही हानमार केला असत ना. आम्हाला काय वाटलं, भाऊ आहे, ही भाषी आहे, भाषेचं नाव गेलं तर माझं नाव जाईन, आत्याचं बी जातंय का नाही? हा, म्हणून आम्ही विश्वासाने आपलं घरचं घर कोणाला माहित करायची नाही. जा बाई नांदायला, ये बाई आपल्या घरात, असं केलं केलं असत आम्ही. पण यशही विश्वासाने भावाने गोता दिलाय लोकाला घेऊन दे, तीन गाड्या घेऊन आले मारायला, तीन गाड्या दुश्मनला मारायला आणलं त्यांनी. दुसरं कोण होतं? भावाला भाऊजाईला मारायला आणि पुतण्याला मारून घेतलं आणि जावायला एकदमच बेभूस केलं.